VingrajiBolnyachiHaus. लेखक द. मा. मिरासदार. कथासंग्रह बेंडबाजा. साहेबाने आपल्या देशावर 150 वर्ष राज्य केले. इंग्रजी भाषा त्यामुळेच आपल्या लोकांना समजू लागली आणि आपले लोक शहाणे झाले. पण साहेब निघून गेले तरी आपल्या शहाण्या लोकांनी इंग्रजी भाषा अजून घट्ट धरून ठेवली आहे. स्वातंत्र्य मिळाले त्याला आता 45 वर्ष झाली, पण इंग्रजी भाषेचे कौतुक कमी होण्याऐवजी वाढतच चालले आहे. स्वातंत्र्य मिळाल्याला जसजशी वर्षे लोटत आहेत तसतशी आपल्या देशातील स्वातंत्र्य सैनिकांची संख्या जशी वाढतच चालली आहे तसे हे आहे. आता मॉन्टेसरीपासून इंग्रजी भाषेत चालणाऱ्या शाळा सुरू झाल्या आहेत. इंग्रजी माध्यमाची शाळा हे आपल्या शिक्षण संस्थेचे लाडके अपत्य आहे. या अपत्याचे कौतुक आणि लाड खेड्यापाड्यातील अडाणी पालकांपासून शहरातील सुशिक्षित विद्याविभूषित डॅडी मम्मींपर्यंत सर्वजण करीत आहेत. आई आणि बाबा हे शब्द लवकरच गडप होणार यात आता शंकाच उरलेली नाही. काका मला वाचवा ही आरोळी आता कालबाह्य झालेली आहे. आता काकालाच कोणीतरी वाचवा अशी आरोळी ठोकण्याची वेळ आली आहे. कारण काकाचा आता अंकल झाला आहे, मास्तर किंवा गुरुजींचा टीचर झाला आहे, मावशी किंवा आत्याही अलीकडे आंटी म्हणून मिरवू लागली आहे. आपले शब्द गावंढळ आणि साहेबाचे मात्र प्रतिष्ठित आणि आधुनिक हे समीकरण आमच्या डोक्यात पक्के भिनले आहे. परवाचीच गोष्ट सांगतो. मी आणि माझे एक मित्र त्यांच्या गाडीतून प्रवासाला निघालो होतो. मित्राबरोबर त्यांची लग्न झालेली मुलगी आणि तिचा 5-6 वर्षाचा मुलगा होता. ती आपल्या नवऱ्याचा उल्लेख माझे मिस्टर असे करीत होती, पण तिचा मुलगाही वडिलांचा उल्लेख पप्पा असा करीत होता. न राहून मी मुलाच्या मातोश्रीला विचारले, हा वडिलांना पप्पा म्हणतो का? हो, आईसाहेबांनी अभिमानपूर्वक मान डोलावली. पण त्यांना इतर लोक कोणत्या नावाने हाका मारतात? यांना ना? तसे नानासाहेब म्हणतात बाकीचे लोक. मग हे चिरंजीव नाना म्हणून का हाक मारीत नाहीत वडिलांना? शी, नाना कसलं घाणेरडं नाव. मातोश्री नापसंतीदर्शक मुद्रा करून तुच्छतेने बोलल्या. नाना हे काय नाव आहे? मी याला पप्पा म्हणायला शिकवलं. हो का, छान केलं. दुसरं काय बोलणार? इंग्रजी शिकलेल्या लोकांची आज ही स्थिती आहे. पण अर्धवट इंग्रजी शिकलेल्या किंवा अजिबात इंग्रजी न शिकलेल्या मंडळींचा खाक्या यापेक्षाही और आहे. एखादी परकीय भाषा आपल्याला येत नसेल तर ती आनंदाची गोष्ट खरी, पण येत नसेल तर त्यात लाज वाटण्यासारखे काय आहे? आपली मातृभाषा आपल्याला नीट येत नसेल तर ती लाज वाटण्यासारखी गोष्ट, पण आपल्याला इंग्रजी येत नाही याचीच आमच्या काही लोकांना लाज वाटते. मग आपल्याला अगदीच काही येत नाही असे नाही, आम्हालाही थोडं समजतं असं दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो.
त्या धडपडीतून ते जी मुक्ताफळं उधळतात ती खरोखरीच ऐकण्यासारखी असतात. खेड्यापाड्यातून हे लोण पोहोचलेलंच आहे. एकदा एका फायनल नापास झालेला गृहस्थ दुसऱ्या एकाबद्दल सल्ला देताना मला म्हणाला, त्या बाबूरावाच्या नादाला तुम्ही लागू नका हां अण्णा, अजिबात लागू नका. का बुवा? मी जिज्ञासेने विचारले. फार डेंजर माणूस आहे तो. काय म्हणता? तर पहिल्यापासनं भयंकर पॉलिटिकल. या हँडचं त्या हँडला कळू देणार नाही. या हँडचं त्या हँडला कळू देणार नाही असा हा पॉलिटिकल आणि डेंजर माणूस आहे हे कळल्यावर मी त्या बाबूरावाच्या नादाला लागतो कशाला? ही उपयुक्त माहिती सांगितल्याबद्दल मी त्यांचे उलट आभारच मानले. यवनी भाषेत विनाकारण बोलण्याची हौस असणारी अशी अनेक माणसं मला भेटली आहेत. एक गृहस्थ कुठल्यातरी गणपतरावांबद्दल बोलताना म्हणाले, तसा मनुष्य चांगला हो, फ्रेंडशिपला बेस्ट. पण एक गोष्ट फार वाईट त्याची. वाईट म्हणजे काय, बॅड हॅबिटच म्हणा ना. कोणती? चार माणसे बोलायला लागली आणि हा जर तिथं असला की कधी शटअप नाही तर सारखे सेंटरमध्ये बोलतो हो. हो. दुसऱ्याच्या बोलण्यात मध्ये मध्ये बोलणाऱ्या माणसाचे हे इंग्रजी वर्णन मला फारच विनोदी वाटले आणि मला एकदम हसू आले. पण ते पाहून समोरचे गृहस्थ रागावले. आपण एवढे सिरियसली बोलत असताना समोरच्या माणसाला हसू फुटावे हे पाहून कुठल्या माणसाला राग येणार नाही? दुसरे एक सद्गृहस्थ असेच अघळपघळ आहेत. पान खात खात गप्पा मारीत असतात. कुणी समोर बसलेले असेल तर त्यालाही पान खाण्याचा आग्रह करतात. घ्या हो घ्या, लीफ घ्या, चांगलं कळीदार हाय, घ्या आणि मॉर्टर लावा, खाऊन बघा तर खरं. जुन्या पिढीतले इंग्रजीचे ज्ञान नसणारे पण रसाळ वाणी असलेले एक कीर्तनकार बुवा माझ्या थोडे परिचयाचे होते. कीर्तन करताना ते बेलाशक इंग्रजी शब्द दडपून वापरीत. आपल्यालाही इंग्रजी येते हे दाखवण्याचा त्यांचा हेतू असेल कदाचित. तो तर साध्य होईलच, पण श्रोत्यात हशाही पिकत असे. कदाचित तोच त्यांचा प्रमुख उद्देश असेल. भारतीय युद्धाच्या वेळी श्रीकृष्णाने आपल्या बाजूने युद्ध करावे म्हणून धर्मराज आणि दुर्योधन दोघेही श्रीकृष्णाकडे गेले. पण श्रीकृष्णाने सांगितले की मी कधीही शस्त्र धारण करणार नाही अशी प्रतिज्ञाच केली आहे. मोरोपंत वर्णन करतात, श्रीकृष्ण म्हणाला, न धरी शस्त्र मी करी गोष्ट सांगेन युक्तीच्या चार. हा प्रसंग सांगताना हे बुवा तळहाताची चार बोटे वर करून खड्या आवाजात म्हणतात, न धरी शस्त्र मी करी स्टोऱ्या सांगेल युक्तीच्या फोर. श्रोत्यात खसखस पिकायला एवढे कारण पुरेसे होत असे. असे इंग्रजी शब्द वारंवार वापरण्याची बुवांना सवयच जडली होती. वयात आलेल्या मुलीचे लग्न जमवण्याच्या काळजीत हे बुवा होते. ते आपल्या स्नेह्यांना एकदा म्हणाले, आपण गरीब कीर्तनकार, हुंडा आणि मानपान या भानगडी आपल्याला झेपण्यासारख्या नाहीत. मी मुलाच्या बापाला स्वच्छ सांगतो, आपल्याजवळ दुसरे काही नाही, ओनली डॉटर अँड कोकोनट. पटलं तर बघा.
आपण कोणते शब्द वापरतो आहोत आणि त्याचा अर्थ काय होतो याचाही या मंडळींना कधीकधी पत्ता नसतो. असे शब्द वापरले म्हणजे आपण सुशिक्षित आणि सुसंस्कृत ठरतो एवढेच काय त्यांना ठाऊक असते. माझा एक इंग्रजी न शिकलेला मित्र एकदा दुसऱ्याच्या चित्रकलेची स्तुती करत होता. अत्यंत हळूवार हातवारे करीत तो म्हणाला, काय सुंदर पिक्चर होतं म्हणून सांगू, आहा, आणि कलर तर त्यात इतके केअरलेसली भरले होते की माणसाने बघतच राहावं. केअरलेसली? मी चकित होऊन विचारले, म्हणजे तुला काय म्हणायचं काय? म्हणजे काळजीपूर्वक, त्याने गंभीरपणे सांगितले. मग गाढवा, केअरलेसली नव्हे केअरफुली म्हण. केअरलेसली म्हणजे निष्काळजीपणानं. मला माहीत नाही काय? माझा मित्र माझ्यावर एकदम चिडला. चुकून माझ्या तोंडातून तो शब्द गेला असेल असे म्हणून त्याने अगदी केअरफुली तो विषय झटदिशी बदलला. इंग्रजी न शिकलेल्या माणसाला खरोखरीच इंग्रजी शब्द वापरण्याची फार हौस असते. या जातीची माणसे सिनेमा नाटकातून खूप भेटतात. अत्र्यांच्या एका नाटकातले बहुधा जग काय म्हणेल एक पात्र असेच वाटेल ते इंग्रजी शब्द वापरून हशा पिकवते. नायिकेच्या प्रथम भेटीचे वर्णन करताना ते पात्र म्हणते, अरे एकदम खुश आपल्यावरती, पहिल्यांदाच गाठ पडली, पण या पहिल्याच भेटीत असं इंजेक्शन मारलं मी तिच्यावर की बस. एका वगनाट्यातले एक पुढारी असेच बोलत. त्यांच्या शिक्षण संस्थेतल्या एका शिक्षिका त्यांना भेटायला आल्या आहेत हे कळल्यावर ते आश्चर्याने उद्गारतात, आता पुन्हा कशाला भेटायला आल्यात? परवा 6 महिन्यांपूर्वीच आम्ही त्यांना प्रेग्नंट केलंय ना, मग पुन्हा काम काय आहे? मग त्यांचे PA हळूच त्यांना सांगतात, साहेब काय रे, प्रेग्नंट नाही परमनंट. हां हां परमनंट. <laughs> वगनाट्यावरून आठवण झाली. मागे मी एकदा अस्सल तमाशा बघायला गेलो होतो. मंडळींनी सिंहगडाचा वग सुरू केला. शिवाजी महाराजांचा पोशाख कसाबसा अंगावर चढवून एक वीर एका मोडक्या तोडक्या खुर्चीवर बसले होते. तेवढ्यात मावळ्याचा पोशाख केलेली 3-4 मंडळी आणि एक 7-8 वर्षाचा लहान मुलगा आला. आल्याबरोबर त्यांनी महाराजांना मुजरा ठोकला. मग महाराज म्हणाले, काय तानाजी, आज इकडं कुणीकडं? तानाजी मालुसऱ्यानं आधी आपल्या मिशा गोंजारल्या. मग त्या लहान मुलाकडे बोट दाखवून तो म्हणाला, महाराज यो आपला पोरगा रायबा फर्स्ट क्लास है बरं का. बरं मग याचं आपण मॅरेज काढले, आपल्याला मुद्दाम अवतान द्यायला आलोय, आपण यायलाच पाहिजे. महाराज दुःखी चेहरा करून म्हणाले, आलो असतो तानाजी, आम्ही जरूर आलो असतो मॅरेजला, पण आम्ही हेल्पलेस हाय. काय झालं महाराज? महाराजांनी खिडकीकडे बोट केले. तो शिवगड दिसतोय ना तुला इथनं? आई साहेबांची ऑर्डर झालीये, यो किल्ला स्वराज्यात आलाच पाहिजे म्हणून. पण कोण करणार हे काम? महाराज मी रेडी आहे ना. तानाजीनं छातीवर हात मारला. यो तानाजी असताना आपण इनाकारण काळजी का करता?
पण तुझ्या रायबाचं मॅरेज? महाराज, ड्युटी म्हणजे ड्युटी. आधी लगीन कोंढाण्याचं, मग रायबाचं. प्रवेश झकास रंगला. लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. आपल्या बोलण्यात काही घोटाळा आहे किंवा आपल्या ऐकण्यात काही विचित्र आले आहे याचा कुणालाही पत्ता नाही. आणखीन काय सांगावे? एकूण इंग्रजीचे कौतुक अजूनही आपल्याकडे आहेच. मग जुन्या काळाबद्दल काय बोलावे? जुन्या काळातले एक रावबहादूर इंग्लंडला जाऊन परत आले. मुळातच त्यांच्या साहेबांच्या भाषेबद्दल अपार प्रेम. त्यातून नुकतेच लंडनला जाऊन आलेले, मग काय, तिथल्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक. एकदा ते म्हणाले, एवढी मोठी इंग्रजी भाषा आपल्याकडच्या मोठमोठ्या माणसांना नीट बोलता येत नाही, पण ते लोक हुशारच पहिल्यापासनं. मी बघितलं ना, अहो तिकडची लहान लहान पोरं पण फाड फाड इंग्रजी बोलत होती. आता बोला. तर ही खूपच विनोदी कथा आहे, पण याच्यामध्ये खरंच त्यांनी म्हणजे आपल्याकडे जे काही भाषेचं काय म्हणतात अवडंबर आहे की इंग्रजी यायलाच पाहिजे किंवा ही स्पेसिफिक भाषा यायलाच पाहिजे. मला वाटतं एखादी भावना व्यक्त करण्यासाठी किंवा एक सुसंवाद होण्यासाठी म्हणजे भाषेची गरज असतेच असं नाही आहे, किंवा आपल्या मातृभाषेत आपण बोलणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण तिला डावलता कामा नये किंवा त्याची लाज वाटता कामा नये. म्हणजे मी अनेक लोकांना पाहिलं आहे ज्यांना स्वतःच्या भाषेची लाज वाटते. तर मला वाटतं हाच संदेश द. मा. मिरासदारांनी अगदी मिश्किलपणे आणि त्यांच्या शैलीत मांडलेला आहे या कथेमध्ये. तर हे कथा वाचन तुम्हाला आवडलं असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. डोब हसावा.